नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात चांगली ना देवपूजेपासून आणि खूप लवकर अशी उठलेली, ते काय शूट मी घेतलेलं नाही आहे. सई सकाळी लवकर शाळेत जाते ना, तर त्यावेळेस तिचं आधी आवरते, मग नंतर माझं आवरून घेते. तर फुलं वगैरे सगळं तोडून घेतली आणि खाली जेव्हा उतरले ना वाळू घ्यायला, तर एक फुलपाखरू खूप छान ना असं माझ्याजवळ येत होतं. आधी त्याच्यासोबत थोडंसं खेळले मी. तर वाळू थोडं आणून ठेवलेली आधीच ह्यांनी, तर त्याच्यामध्ये भरपूर अशी ना खडी होते. तर आज हरतालिका आहे ना, हरतालिकेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर हरतालिकेला वाळू ही लागतेच, जसं की हराळी असो, आघाडा असो, फुलं असो, सगळं साहित्य आज लागते. तर बघा वातावरण इतकं चांगलं होतं ना सकाळी, खूप असं छान. बागेत ना चार पाच प्रकारचे तरी फळं आहेत. तर सीताफळे घेतलं आणि डाळिंब ह्यांनी आणलेलं होतं. तर हरतालिकेची पूजा करून घ्यावी म्हटलं स्वयंपाक करायच्या अगोदर. जर एकदा पूजा मागं पडली की पडले. आमच्या इथं बघा माझ्या शेजारी घराच्या तर किमान आठ नऊ तरी घरं आहेत. मग आमचं काय असतं, एक होड्याचडी असते की पूजा लवकर लवकर आवरायचं, घरातली कामं पटापट करायची आणि प्रत्येक जण वेळात वेळ काढून एकमेकांच्या घरी हळदी कुंकवाला जायचं असतं. तसंच फराळीची तयारी पण करायची असते. दररोज तर आपलं रुटीन चालूच असतं, थोडंसं चेंज. तर इथं स्वच्छ घासून पुसून देवाची देवपूजा झालेली आहे. अगदी मस्त देव चमकायला लागलेले आहेत. तर देवांना हार वगैरे घालून घेतलं. आता म्हटलं चला हरतालिकेची ना आपण पूजा करावी. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. काल जेव्हा मार्केटला गेले होते तर दरवर्षी मूर्त्या असते तर, पण मला अजिबात ना हरतालिकेच्या मूर्तींची म्हणजे आता जशी त्याची आवड, पण मला वाळूचीच पूजा करायला खूप आवडते. जसं की लहानपणापासून ना मी माझ्या आईचं बघितलेलं आहे का सेम तसंच मी करायला बघत असते. महादेवाचं पिंड काढलेलं आहे, आपली पिंडी आणि पार्वती आई आणि एक सखी असं दोन काढायचं असते. आणि साईडनं ना वाळूनच तटबंदी करायची असते. वाळू मात्र ना स्वच्छ धुवूनच घ्यावी लागते, कोरड्या वाळूचं काहीच बनवता येत नाही. हळदी कुंकू वाहून घेतलं आणि वस्त्रहार घातला. आणि कालच ना सगळी मी तयारी करून घेतली होती, जसं की बघा मकाचं कणीसपासून सगळं. फक्त मला आज ना नेमकं हे पहाटे गेले ना दारावरती, तर पान वगैरे काय नव्हतं. पण जेव्हा हे येतील ना बारा एक वाजता, त्यावेळेस मात्र मी पानाचा विडा वगैरे ठेवणार आहे. तर नुसतं सगळं साहित्य ठेवायला नको म्हटलं, जे काय आहे ते सगळं पूजा करायला घेतलेलं आहे. बरेच ताई बघा आता आजकाल ब जसं की प्रत्येक फळांचं पानं वगैरे ठेवतात, पण मी आता मगाशी बोलल्याप्रमाणे माझे जसं करत होते तसं, तर माझ्या आई भेंडीचं फूल पण ठेवायची, भोपळ्याचं फूल पण ठेवायची, पण माझ्याकडे भेंडी भोपळ्याचं फूल नव्हतं. ह्याच्या त्याच्याकडनं मागून आणण्यापेक्षा जे महत्त्वाचं आहे, जसं की मकाचं तुरं, हराळी, आगाडा, फळं, फुलं, ह्या सगळ्या गोष्टी मी छान मनोभावे पूजा करून घेतली.
इतकं भारी प्रसन्न वाटत होतं ना सकाळच्या वेळेस, खूप छान. आणि हे बघा आपली देवपूजा पूर्ण झालेली आहे, रांगोळी पण मी काढून घेतलेली आहे. हे बघा एकदम मस्त असं वाटते, इतकं प्रसन्न वाटते, खूप प्रसन्न. आणि अगदी मनोभावी ही पूजा करायची असते. तर ही पूजा ना लग्नाच्या जरी आधी केलं तरी पण चालते. लग्नाच्या आधी का करावे की एक चांगलं सुंदर म्हणजे अपेक्षित असं आपल्याला वर भेटावं. तर लगेच मध्ये मध्ये होतं ना, काय माहिती ह्याला काय होते, फुलं तोडायला गेली की पाठीमागं तुळशीच्या पाया पडते, पूजा करते पाठीमागं, रांगोळी काढताना पण पाठीमागे. त्याचा प्रॉब्लेम काय आहे मला कळत नव्हतं. आणि लग्न झालेल्या बायका तरी पूजा करतातच करतात आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी. तर हे छापा आहे का, जेव्हा मी काल रांगोळी वगैरे घेतलंय ना सांगोल्यात गेल्यानंतर, तर चांगली दोनशे रुपयाची मी रांगोळी खरेदी केली.
तर ना देवपूजा झाली आणि पूजाकडे बघितल्यानंतर इतकं छान प्रसन्न वाटतंय ना, खूप छान प्रसन्न वाटतंय. तर परुबाई गेले आंघोळीला आणि पावणे नऊ वाजलेत, सकाळपासून लागले ते. आत्ता माझी पूजा संपली. दिसायला एवढीशी पूजा वाटते पण भरपूर असा वेळ लागतो पूजाला. सई गेली शाळेला आणि सईचा डबा परीजवळ देते आणि परीचा डबा पण मला आता बनवायचा आहे. म्हणलं आता वेळ न घालवता गॅसवरतीच ना आपली लाल मसूर डाळ मी शिजायला टाकली आणि एका बाजूला चहा, जसं की आईनं ना नऊ वाजता चहा लागतो आणि त्यामुळे म्हटलं आधी चहा पाणी आणि कांदा टमाटे वगैरे चिरून घेते. आपलं लाल मसूर डाळीचं जर पेंडपाला केलं की सईश्वरला खूप म्हणजे खूप आवडतो. तर आणखीन कणिक मळायचं आहे मला, तर कणिक पण मळून <laughs> कणिक पण मळून घेते. इतकी घाई झाले ना, खूप अशी घाई झाले. आणखीन आमच्यात काय असतं माहिती आहे का, आज हळदी कुंकवाला आम्ही जात असतो एकमेकांच्या घरी. आता माझी झाली पूजा लवकर, कुणाची पूजा लवकर होत असते, कुणाची पूजा थोडीशी उशीर होत असते. आपापल्या पोरांच्या शाळेच्या ऍडजस्टनुसार असं चालू असतंय. तर चला मी पण कणिक वगैरे मळून घेते. आणि आपल्या बागेतल्या ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा आहेत का, माझा तरी उपवास आहे तर शेवग्याच्या शेंगा पण मला ना तोडून घ्यायच्या आहेत. त्याच ताज्या त्या शेंगाच्या आज ना मस्तपैकी रस्सा भाजी बनवायची आहे. पोरं आले की जेवता, सकाळची जेवणार दोघेही नसतात. तर चला दुपारचं शेवग्या शेंग बनवणार आहे, फक्त आता एक डाळ आणि चपाती झालं तरी बास होऊन जाते. तर परुबाईला तेल लावायचं आहे आणि डबे तिथं घासून तयार ठेवले पोरींच्या आणखीन एकदा. तर इथं मसूर डाळ ना कळ्या नाही ते हे करण्यासाठी, काय ग, हा काढण्यासाठी. आणि डाळ बघा एक कणिक म्हणून तर आपली पटकन शिजून जाते. जेव्हा गडबड असेल ना तो आम्ही झटपट ही लालवाली डाळ बनवते ह्याचा पेंडपाला. तर इथं बघा जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता आणि दोन कांदे, अर्ध टमाटर. तर ह्याच्यामध्येच ना मीठ, घरचा मसाला, थोडासा गरम मसाला घालणार आहे आणि हळद पावडर आणि बास कोथिंबीर, इतकंच लागते. जास्तीचं काय ह्याला ना साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये आपला डाळ कांदा होऊन जातो. आणि पोरांचा आवडीचा पण आहे, आहे की नाही आवडीचा बाळा, पोरबाईच्या आवडीचा पण आहे. तर थोडंसं तिखट.
आहे बाईचा सरळ नाही म्हणून सांग.
स्कॉलरशिपला.
तर परीच्या शाळेत काय झालं माहितीये का, आता अर्धवट म्हणजे अभ्यासक्रम त्यांचा झालेला आहे. तर सौम्याला म्हणजे आपल्या परीला बस बस म्हणून पाठीमागं लागले त्यांची बाई, पण मी नको म्हणते. काय होते, परीचा अर्धवट अभ्यास होणार, परत त्यात पास झाली नाही झाली, परत पोरांचं ना मन खालीवर होऊन जातं. तर हे बघा आता हे जे काय डाळ आहे का आणखी ना छान ह्याला शिजवून घेणार आणि कोथिंबीर टाकायचं. खूप छान असं ना आपला हा डाळ कांदा ना तयार होतो. आणि मला पण लहानपणी अशी डाळ खूप आवडायला. तर ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरी ओ
आई, आणि ना सकाळी लवकर उठलं की मला छातीत पण दुखते.
हा ना पित्ताचा त्रास, पार्ले बिस्किटचा परिणाम. त्यामुळे पार्ले बिस्किटचं प्रमाण थोडंसं काय करायचं आहे, कमी करायचंय आपल्याला.
तर
हा, तर हे बघा आपला डाळ कांदा तयार.
हम्म.
अगदी आवडीनं पोरं पण खातात आणि झटपट पण आपली डाळ कांदा तयार होते. छोटं झाड आहे, ह्याला पण ना फुलं यायला चालू झाली. हे बघा दररोज ह्याची पण फुलं आता चालू झालेत. आणि सगळं स्वयंपाक, कपडे वगैरे सगळं आवरलं, फक्त शेवग्याची आमटी थोडं पाठीमागे ठेवले होते. म्हटलं आता शेवगा कट करून घ्यावं. सईपरीचं आवरलं, परीचं आपल्या सई तर गेली सकाळी. हे बघा अगदी ताजी असे शेवग्याचे शेंग आहेत.
माझी पूजा ना मी खूप लवकर सकाळी आवरून घेतली होती आणि आशा ताईंना माझ्याकडे दुर्वा, आगाडा, मकाचं कणसं वगैरे न्यायला आले होत्या. म्हटलं आता तुम्ही आलाय तर हळदी कुंकू तुम्ही आता लावूनच जावा. <laughs> पिशवी वगैरे आटले त्या बघा खुर्चीवरती ठेवलेला आहे. तर परत मी सगळ्या बायका बोलून घेतले, प्रत्येकांचं आमचं फोनवरती विचारून झालं होतं की काय होतंय, गडबड व्हायला नको, तर कुणाचं काय दुखतंय, कोणाचं वय झालेलं असतंय, तर प्रत्येकाचं ना पूजा झाली की नाही असं एक आम्ही टाइम ठरलं होतं प्रत्येकाची घरी जायचं. तर आमच्या ह्या आत्या विचारत होत्या पलीकडच्या सासूबाई की अश्विनी तू काल जाऊन काय काय खरेदी केली. खरेदी तर काहीच नाही, जे आपण महिन्याला आणतो तेच, फक्त रवा मैदा त्याच्यामध्ये वेगळं ॲड. आणि जे झारा होता तो झारा मी दाखवला आत्यांना. आत्या पण बोलले की तरी सुद्धा आणलेला झारा आहे. तर ह्याच्यानं ना त्या म्हणत होत्या की ह्या झाऱ्यामध्ये छोटी बुंदी सुद्धा पडते. तर मी तर ह्या हेतून आणले होते, आपण कुठल्याही झाऱ्याने जरी कळी जरी पाडली तर ती कळी काढता यावी ह्या हेतून मी आणले होते. बघू ट्राय करायला काय हरकत नाही, एखादं आपलं फुलपात्र टाकून बघायचं.
मी लांब बघितलंय, म्हणलं ह्यांच्या.
तर प्रत्येक घरी गेल्यानंतर मी प्रत्येकांची ना पूजा दाखवले. आपल्या घरी जेव्हा आत्या आले होते ना त्यावेळेस मी पलीकडच्या म्हणजे विहानच्या घरी गेले होते, त्यात त्यांची पूजा झाल्यावर दुसऱ्या सासूबाईंच्या मी घरी आले. जेथे वडीलधारे असतात ते ते सर्वांचा आशीर्वाद. तसंच मी परत घरी आले. परत ह्या सासूबाई आले ना आमच्या घरी, तिथलं हळदी कुंकू करून मी पटकन घरी आले, त्यांना हळदी कुंकू लावलं. परत दुसऱ्या घरी गेले मी, दुसऱ्या सासूबाईंच्या घरी, तिथलं पण तुम्हाला हरतालिकेची पूजा मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येकाची पद्धत आमच्या इकडे सारखीच आहे, कोणीही काही वेगळं करत नाही, तर तर छान वाटते.
एकमेकांच्या घरी छोटे छोटे जरी ना असे ना उत्सव किंवा पूजापाठ असेल, अक्षरशः दिवाळीची जरी पूजा असेल ना त्याही पूजेला आम्ही ना एकमेकांच्या घरी हळदी कुंकवाला जात असतो.
असू दे की, राहू दे. हा.
तर शेवट घर जे केलं तर अशा ताईंचं केलं. हां, अशा ताईंच्या पूजेनंतर परत आम्ही दुसऱ्या एका आत्याच्या घरी गेलो, तिथं मात्र शेवट केलं. तर अशा ताईंचं पण तोपर्यंत आवरलं होतं ना, तिथेही गेलो, तिथेही आम्ही एकमेकांना हळदी कुंकू वगैरे वाहिलं, खूप छान वाटलं. त्याच्यानंतर ना शेवटच्या आमच्या ह्या आत्याच्या घरी गेलो, तिथेही त्यांनी बघा खूप छान अशी पूजा केलेली होती. तर त्यांच्या घरी गेल्यानंतर बघा आता दोन चार जी घरं केली होती प्रत्येकाच्या घरी अर्ध अर्ध कप का होईना चहा झाला होता. आणि उपवास म्हटलं की कोणी नको बोलत नाही, कारण की ह्या उपवासाला ना शक्यतो कोण फराळ खात नाही, पण जो कोणी आजारी वगैरे असतात, ज्यांना गोळ्या वगैरे खायचं असतं ते मात्र खिचडी खातात. तर इथं बघा आमच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी हसणं इतकं चालू होतं हळदी कुंकूच्या निमित्तानं. शेवटचं घर इतकं भारी शेवट झालं ना, अक्षरशः आत्याने ना उपवास आहे म्हणून सगळ्यांना मिरिंडाच आणून घेतलेला गार, कारण की आज ऊन आणि धगाटा इतका होता ना, सगळ्यांचा उपवास आहे म्हटल्यानंतर बघा ह्या आत्यानं ज्यांना जितकं पाहिजे होतं त्यांना दिलं. अशा त्याची कॉमेडी तुम्हाला बोलायलाच नको. आणि घरी आल्यानंतर इथं बघा आपल्या पण म्हणजे उपवास होता म्हटलं चला, तर हळदी कुंकवामध्ये एक केळ आलेलं मला, तर खूप छोटाच होता पण ठीक आहे. तर केळ, तूप, साखर, दूध इतकं खाऊन घेतलं. तर दुपारचे चांगले दोन वाजले होते, म्हटलं आता आराम करण्यापेक्षा ना रवा भाजून घ्यावा भरपूर असं तूप घालून. आणि मी रवा पण आणताना ना अगदी बारीक असं घेऊन आलेले, जेणेकरून आपलं ना करंज्याचं सारण असो किंवा लाडूचं असो अगदी छान असं बनतात. तर मोठा रवा असेल ना अगदी म्हणजे व्यवस्थित लाडू पण दिसत नाहीत आणि खायला पण एवढं म्हणजे मोठाड मोठाड असं वाटतं. हे बघा अगदी बारीक गॅसवरती.
बाहेर आहे का भरपूर असं आभाळ आलेलं आहे आणि इतकी गरमी आहे, खूप गरमी. त्यामुळे ना मी सकाळची जी साडी होती ती साडी चेंज करून घेतली आधी आणि त्याच्यावरती मला अगदी व्यवस्थित पण असं वाटेला, कम्फर्टेबलच वाटेना, तर अवघडल्या अवघडल्यागत वाटत होतं. त्यामुळे म्हटलं चला साडी पण चेंज करू आणि चेहरा पण स्वच्छ धुवून घेतला, फ्रेशच झाली. तर दुपारची बघा आता साडेतीन होत आलेत आणि चकलीचं पण भाजणी करावं म्हटलं. आणि तुम्हाला दाखवते रवा अगदी ना बारीक रवा फुटोस तर असं मी भाजून घेतलेलं आहे आपल्या घरच्याच तुपामध्ये. तर दाखवते मी तुम्हाला. बघा असं रवा ना भाजून घेतलंय. तर एक किलो रवा भाजायला मला पाऊण तास लागला, अगदी बारीक गॅसवरती ना. हे बघा रव्याचे फोटो फोटोच तर रवा असा मी चांगला भाजून घेतलेला आहे. तर रवा गार पण झालेला आहे आणि चकली पण करावं बोललं तर चकलीसाठी बघा मी असं साहित्य पण घेतलेलं आहे. तर हा माझा ग्लास आहे का, ह्या ग्लासमध्ये चांगलं पाव किलोच्या वरती डाळ असो किंवा तांदूळ असो, बघा ह्याच्याने मी मोजून घेतलेलं आहे. तर ह्या ग्लासच्या मापन सांगते मी तुम्हाला, दिवाळी शहराचा माप असतो पण आता महालक्ष्मीच्या वेळेस थोडं क्वांटिटी कमी असते. तर ह्या ग्लासने ना दोन ग्लास मी तांदूळ घेतले, तेव्हा स्वच्छ असं ना पुसून पण घेतलेलं आहे, मी धुतलं नाही आहे, स्वच्छ पुसून घेत असते मी. आणि त्याच ग्लासने एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतले. तर ही कढईमध्ये मी आधी रवा ठेवला होता, तर हीच कढई मी वापरते. आणि डाळीच्या कमी साबुदाणा अंदाजे घ्यायचा, एक वाटीभर घ्यायचा, जास्तीचं घ्यायचं नाही, अगदी शाबूच्या कमी प्रमाणात. हे बघा आपली मुगाची डाळ घेतले आणि उडदाची डाळ घेतले आणि एक वाटी पोहे घेतले. आणि इकडं ना घरचे धने आहेत, हे बघा घरचे धने आणि त्याच्यामध्ये जिरं. तर हे सगळं आहे ना मला ज्या कढईत मी रवा भाजलाय त्याच कढईत मी ना मी हे सगळं भाजून घेणार आहे. तर गॅसवरती जाऊ नका, रवा सांडासांडी झाला, एकदा चहा वगैरे केल्यानंतर सगळं मी क्लीन करणार आहे. तर ह्याच ग्लासच्या मापाने मी सगळं घेतलेलं आहे. तर सगळं मिळून ना सव्वा किलो होऊन जातं आपलं वजनी प्रमाण जर बोललं तर सव्वा किलो होऊन जातं. डाळ आपली पाव किलो भरलेली आहे, तांदूळ आहे ना पा किलो असेल, किलोभर तांदूळ आपलं भरलेलं आहे. तर सव्वा किलो दीड किलोपर्यंत आपले हे चकली होऊन जातात. साखर पण दळली मी, लागलंच रवा भाजत भाजत, तर साखर दळलेली एका कॅरी बॅगातच ठेवले. तर आता ह्या गिरणीतलं पीठ काढायचंय. काल जे मी डाळ आहे रात्री ना लाडूसाठी डाळ भाजली होती आणि रात्री काय मला शक्य नव्हतं गिरणीवरती दळायचं, एक तर रात्री उशिरा पण झालं होतं जेवणाला, डाळ भाजणीला सगळ्याच उशीर झाला होता. तर डाळ आधी साखर दळून घेतली, त्याच्यानंतर डाळ टाकली. डाळ दळताना मात्र म्हणजे ह्याची डाळ आपली लाडूची बेसन लाडूची थोडीशी मी चाळ मोठी टाकते, थोडंसं रवा रवा असेल तर बेसन लाडू खूप छान लागतात. साखर दळून झाली आणि आपलं बेसन लाडूचे ना डाळ पण दळून झाले आणि आपला रवा पण तयार झालेला आहे. रवा पण आता गार झालाय. तर चला चांगले एक दीड किलो बरं होईल असं चकल्या आपल्या होणार आहेत. तर चकलीची पण भाजणी घेते. म्हणजे मला ना आज चकलीचं पीठ दळलं तर मला गिरणी बाजूला काढून ठेवता होईल. आणि ह्या वेळेस सईपरी पण ना मला सारखं वरडा लागलेत की आई आता ना तो गिरणी दळल्यानंतर, आणि लाईट पण बघा सारखी हे जा, लाईट पण नाही आहे, तर पुढचा दरवाजा लावला त्यामुळे दिसणार नाही. तर माझी गिरणीची जागा येथे असते ह्या कोपऱ्याला, माझे ट्रायपॉड, गिरणी आणि एवढं पेज शिल्लक आहे ना, तर इथं आपले बेडरूम आणि इथे गिरणी असते. तर सईपरीचं असं म्हणणं आहे, मी गुरुवारची पूजा तर तिथंच करत असते, तर तिथे गणपती बाप्पा बसवायचे आता, तर तो ॲडजस्ट कर <laughs> आता दहा बारा दिवस गणपती बाप्पासाठी अकरा दिवस. तर मी गिरणी आहे ना इथंच किचनमध्ये ठेवीन, बॉक्स वगैरे झाकून पण स्वच्छ करून. गिरणीचं आता काम झालं, गिरणी एका बाजूला ठेवणार आहे. तर चला तर पटापट भाजणी भाजायला घेते. भाजा भाजेपर्यंत मंदाच्यावर खूप उशीर होऊन जातो आणि कधी सईपरी येतील हे पण कळणार नाही, हे पण येतील चहा घेण्यासाठी, कारण की दिवसभर खूप कंटाळा आलेला असतो जेव्हा आपण दारं धरतो ना त्यावेळेस. तर चला तर आधी आहे ना मी तांदूळ भाजून घेणार आहे. तर कडे एकच वापरले, जास्तीची भांडी का मी वापरलेले नाही आहे. तर ह्याचा रवा पूर्ण मी पुसून काढणार आहे. तर हेच मी ना उलटनं भातवडी <laughs> घेणार आहे भाजण्यासाठी. हसू या लागले तर मी अजून ना तांदूळामध्ये भातवडीनं अजून मी हलवलं सुद्धा नाहीये. तर बारीक गॅस आपलं चालू आहे, बारीक गॅसवरती माझं तांदूळ भाजायचं चालू आहे. व्हिडिओ बंद केला केला लगेच त्यांचा फोन आला. मी म्हटलं का शंभर वर्ष तुम्हाला आयुष्य आहे म्हटलं, तुमच्याबद्दलच मी आत्ता सांगत होते सगळ्या ताईंना की ह्यांना कंटाळा आलं की येतात घरी चहा पिऊन परत जातात म्हणत. लगेच ह्यांचा फोन आला की अश्विनी लाईट गेलेली आहे, तर अर्धा तास लाईट येणार नाहीये, मी येईपर्यंत चहा ठेव. म्हणजे चहा ठेवल्या ठेवल्या परत मला मळ्याकडे जाईल, गंमतच आहे. मला खरंच खूप हसायला आले. तर चला मस्त आल्याचा चहा ठेवते, कारण की माझाही उपवास आहे, काहीच खाल्लं नाही सकाळपासून. तर सगळ्यांच्या घरी, दोघा तिघांच्या घरी ना चहा पण झालाय आणि मिरिंडा पण पेलेला आहे. आणि घरी आल्यानंतर एक केळ दूध साखर तूप खाल्लेले, भुका लागली नाही, अगदी मनापासून केलं. तर तर चला चहा पण ठेवते लगेच आल्याचा, बोलता बोलता हे येतील सुद्धा. मग कंटाळा आला काय? हा तर हे बघा पाय का म्हणतात रात्री आता उठा बसायला येणार नाही. <laughs> श्रावण महिना संपला, केस कापायची वेळ आली, गाठ पडे ना. कुठं गावाला गेला काय? <laughs> आणि इकडे ठेवला मी चहा एका बाजूला, आणि तसंच बारीक गॅसवरती तांदूळ भाजायचं चालू आहे. आई हाक मारायचं नाही बाहेर चहा प्यायला, आत्ताच गेले ते बाहेर, सांगितलं. तर तांदूळ भाजलेलं कसं ओळखायचं, तर हे बघा सहज ना असं तुटतं, तर इतकं पोकळ होतं हे तांदूळ. तर अगदी न करपवता एकसारखं मंद आचेवरती असं तांदूळ भाजलं का चकल्या आपल्या अगदी खुसखुशीत होतात. हे बघा सगळी भाजणी ना माझी भाजून झाली, कुठेच करपलं नाही काय नाही, अगदी व्यवस्थित असं. आणि भाजणी पण माझी गार झाले, भांडी पण घासून आली लागलंच. तर दळून पण घ्यावं म्हटलं चकलीचं. हा याच चाळणवरती ना मी जसं की गहू ज्वारी ज्यावर मी दळते त्याच मोडवरती मी दळून घेणार आहे. आणि बेसन लाडूचं ह्यात काढले तर मला लगेच वापरायचं आहे म्हणून ह्या कॅरी बॅगात ठेवलं. तर बरोबर किलो किलो सव्वा किलोचं पीठ आहे. हे बघा साखर एक किलो म्हणजे दोन किलोचे आपले लाडू होऊन जातात बेसनाचे. तर चला गिरणी लावून घेते. आपलं आहे ना चकलीचं पण पीठ दळून झाले, तुम्हाला दाखवते. लगातार ना चार दिवस आपली गिरणी चालू आहे. तर आज आपल्या गिरणीचा शेवट झालेला आहे दळणाचा. तर हे सगळं पीठ आहे ना मला काढायचं आहे, दाखवते मी तुम्हाला. हे सगळीकडे असं सांडलेलं असतं पीठ. तर इथून ना इथून जाळी ना जाळी काढून ना मला साफसफाई करायची आहे. हे पीठ आपल्या डब्यात पडतं. तसंच ना गॅसवरती शेवग्याचं थोडं रस्सा आहे, तर सईपरीसाठी मी ठेवलेलं होतं, तर ते पण मी उकळून घेतलं, कारण की आता आज इतकं धगाटा होता ना, खूप धगाटा. तर हे ना हे चाळण बघा, ह्याला भरपूर अशी ना पीठ लागलेलं असतं. तर हे सगळं ना साफ करूनच मग गिरणी ठेवावं लागणार आहे, कारण की मी आता ना गहू ज्वारी वगैरे सगळं सगळं दळले की मग मला पंधरा वीस दिवस तर गिरणीला बघावं लागणार नाही. मग त्या हिशोबाने ना सगळं अगदी व्यवस्थित असं गिरणी साफ करावं लागणार आहे. जसं की बघा, जे गिरणीचं मोटर आपलं फिरतं का तुम्हाला दाखवते. सगळं पीठ आहे हे बघा, सगळं पीठ, जसं की साखर बेसन पीठ मी शेवट दळते, जसं की लाडूचं, कारण की सगळं पीठ गोड होते, लाडूचं एखाद्या वेळेस गोड झालं तर चालते. आणि लाडूचं झाल्यानंतर मग चकलीचं दळते, म्हणजे गोडवा त्याच्यामध्ये जात नाही. शक्यतो मी साखर सगळं पुसूनच ना गिरणी मगच मी दळणं दळत असते. खूप कुटाणा आहे गिरणीचा साफ करताना. हे बघा थोडं थोडं पीठ ना सगळीकडे उडत असतं, सगळी भांडी दररोजच्या दररोज पुसून घेत असते. तरीही बघा आता उद्या थोडे पण खा थोडेफार जाळ्या जाळ्या पण दिसू लागतात लगेच, तर ते सगळं लगेच मला स्वच्छ करावं लागतं. जितकं स्वच्छ गिरणी ठेवतात. आणि सगळं पीठ ना आता हे काय वाया जाणार नाही, भरपूर असं पीठ आहे, चांगलं आहे मिक्स पीठ, वाटी दोन वाटी पीठ निघतं. तर बघता बघता पाच वाजले, सईपरी पण येते, तर सगळं घर पण क्लीन करावं लागेल मला पटकन. त्यांच्या शाळेत ना मन पण लागणार नाही. आपल्या एक ताई येतं स्मिता, तर त्याही दररोज आपला ब्लॉग बघतात स्मिता ताई, तर छान वाटते त्यांचे पण दररोज ना सईपरीबद्दल वगैरे कमेंट असतात, सगळेच ताई छान छान कमेंट करत असतात, छान वाटते अगदी ना मन प्रसन्न वाटते. आणि पोरींचं आज लक्ष नसणार आहे शाळेमध्ये, कारण की उद्या गणपती बाप्पा येणार, तर कुठे बसवायचे काय बसवायचं, आई तू काही विचार करू नको, सगळं आमचं आम्ही बघणार आहे बोले. त्यामुळं माझा काही सहभाग नाही आहे गणपती बसवण्यामध्ये, फक्त उद्याचे मोदक करणे, उद्यापासून कुठलं तर एखादं फराळाचं. आणि एका ताईची आणखीन अशी कमेंट होती की तू महालक्ष्मी म्हणते, नक्की कुठलं नवरात्रमधलं का कुठलं, नवरात्रमधलं नाही तर गौरी पण म्हणतात, आमच्या इकडे महालक्ष्मी पण बोलतात, त्यामुळे तोंडामध्ये ना सारखं महालक्ष्मी महालक्ष्मी येत आहे. तर चला सगळं गिरणी साफ करून चकलीचं पीठ पीठ काढून ठेवते, डबा पण घासून ठेवते आणि एकदम कोरडं करून गिरणी आपलं हाय असं ठेवलं का टेन्शन राहत नाही. नेमकं ना सईपरला पण काय सुचत नाहीये गणपतीसाठी कोणती थीम घ्यावी, पण त्यांचं काय तर काय चाललेलं होतं. तर असा आमचा दिवस गेला. आजचा दिवस कसा गेला हे काही कळलंच नाही, कारण की हळदी कुंकू हसत खेळत आणि जी काही कामं आहेत गौरीचे ते सगळं आवरायला पूर्ण दिवस गेला. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.